श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं श्री साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि श्री साईनाथ रुग्णालय चालवण्यात येत आहे. कोविड-19च्या पार्श्वभूमीवर शासनाच्या निर्देशाप्रमाणे आणि मार्गदर्शनाखाली संस्थांकडून कोविड केअर सेंटर तसंच डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल चालवण्यात येत आहे. तथापि या दुसऱ्या कोविड-19च्या लाटेमध्ये रुग्णांची संख्या वाढल्यामुळे ऑक्सिजन प्लांट आणि RTPCR test याच्यावर मर्यादा येत होत्या. या प्रकारची यंत्रणा उभारण्यासाठी आम्ही प्रस्ताव तयार केलेला आहे आणि तो प्रस्ताव आमच्या तदर्थ समितीने मंजूर केलेला आहे. तथापि यामध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या मार्गदर्शनाखाली ही यंत्रणा कार्यरत असल्याने CA दाखल करून परवानगी घ्यावी लागणार आहे. अशा परिस्थितीत वेळ जाऊ नये, रुग्णांचे हाल होऊ नये, लोकांचे प्राण वाचले पाहिजेत, या भूमिकेतून परवा दिवशी वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातमीला अनुसरून रिलायन्स उद्योग समूहाचे माननीय श्री अनंत अंबानी साहेबांनी आमच्याकडे याबाबत त्यांच्या विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत चौकशी केली आणि साईनाथ आणि साईबाबा रुग्णालयासाठी ऑक्सिजन प्लांट ज्याची अत्यंत गरज आहे आणि त्याचबरोबर RTPCR lab या दोन्ही यंत्रणा उभा करण्यासाठी त्यांनी पुढे आलेले आहेत. त्यांनी आजच मला स्वतः फोन करून अशा प्रकारची यंत्रणा रिलायन्स ग्रुपच्या मार्फत साई संस्थांमध्ये उभी केली जाईल अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. त्याबद्दल मी रिलायन्स उद्योग समूहाचे श्री अनंत अंबानी साहेब यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानतो. आता पुढची जबाबदारी संस्थांची आहे. संस्थांच्याकडून तातडीनं ऑक्सिजनचा प्लांट येत्या 10 दिवसामध्ये उभा करण्याचं काम आमचे प्रशासनातले अधिकारी करतील आणि त्याचबरोबर RTPCR लॅबसाठी एम्सशी मी संपर्क साधलेला आहे. एम्सच्या माध्यमातून ही लॅबसुद्धा 10 दिवसामध्ये तातडीनं युद्धपातळीवर उभं करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. राहता राहिला प्रश्न रेमडेसिवीर इंजेक्शनचा. हे इंजेक्शन अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी हिट्रोच्या चेअरमन साहेबांशी मी स्वतः परवा दिवशी संपर्क साधलेला होता आणि त्यांनीसुद्धा येत्या पुढच्या आठवड्यामध्ये 2 दिवसामध्ये साई संस्थांसाठी आवश्यक असलेला पुरवठा डायरेक्ट करण्यासाठी संमती दर्शवलेली आहे. मला असं वाटतं की संस्थांच्या वतीनं जी रुग्णालये चालवण्यात येत आहेत ते श्री साईबाबांच्या आशीर्वादानं दात्यांच्या माध्यमातून आपण लोकांची सेवा कोविड-19च्या पार्श्वभूमीवर दुसऱ्या लाटेमध्ये करणार आहोत. याच्यामध्ये लोकांनीसुद्धा संयम पाळावा, जो काही प्रोटोकॉल आहे त्याचं अनुपालन करावं. म्हणजे त्याचा स्वतः म्हणजे जसं आपले मुख्यमंत्री महोदय म्हणतात तसं आपली म्हणजे माझे कुटुंब माझी जबाबदारी हे तत्वाने जर आपण गेलो तर आपण याच्यामध्ये निश्चितपणे कोविड-19च्या दुसऱ्या लाटेचा मुकाबला करू शकू. मला आशा आहे की हे सगळं आम्ही जे काम करत आहोत लोकांच्या मदतीनं आणि दात्यांच्या माध्यमातून करत असताना एक चांगलं काम होईल अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.